प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. महाराष्ट्र विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी सार्वत्रिक मतदानाची प्रक्रिया पार पडली. मतमोजणी 23 नोव्हेंबर रोजी पूर्ण झाली. या निकालात महायुतीला तब्बल 230 जागा मिळाल्या, तर महाविकास आघाडीला केवळ 46 जागांवर विजय मिळू शकला. महायुतीच्या 230 जागांमध्ये भाजपाला 132, शिवसेनेला 57 आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागा मिळाल्या आहेत. तर महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले काँग्रेस 16, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 20 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला केवळ 10 जागा मिळाल्या. विदर्भात महायुतीला 48 जागा मिळाल्या. यामध्ये वर्धा जिल्ह्यातील प्रत्येकी 4 जागांचा समावेश आहे. वर्धा जिल्ह्यातील 4 मतदारसंघामध्ये महायुतीमधील भाजपाचे उमेदवार विजयी झाले. त्यात वर्धा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर पंकज राजेश भोयर हे 7,470 मतांनी विजयी झाले आहे. त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीमधील काँग्रेस पक्षाचे शेखर शेंडे यांचा पराभव केला. हिंगणघाट मतदारसंघात महायुतीतील भारतीय जनता पार्टीचे समीर कुणावार हे 30,094 मतांनी विजयी झाले. त्यांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अतुल वांडिले यांचा पराभव केला. देवळी मतदारसंघात महायुतीतील भारतीय जनता पार्टीचे राजेश भाऊराव बकाने हे 9,308 मतांनी विजयी झाले. त्यांनी महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाच्या रणजित प्रतापराव कांबळे यांचा पराभव केला. रणजित कांबळे हे देवळी मतदारसंघातून गेली 25 वर्ष आमदार होते. तर आर्वी मतदारसंघात महायुतीतील भारतीय जनता पार्टीचे सुमित वानखेडे यांचा 39,574 मतांनी विजय झाला. त्यांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मयुरा अमर काळे यांचा पराभव केला. विदर्भात जिल्हानिहाय मतदानाची टक्केवारी बघता वर्धा इथं 63.50% मतदान झाल्याची नोंद आहे. वर्धा विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं मतदारांमध्ये मतदानाविषयी जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी स्वीप उपक्रमाअंतर्गत आयोजित मतदार जाणीव जागृती बाईक रॅलीत वर्ध्याचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी राहुल कर्डिले यांनी सहभागी होऊन 20 नोव्हेंबरला जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावावा असा संदेश दिला होता. या बाईक रॅलीद्वारे शहराच्या विविध भागात जनजागृती करण्यात आली. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी भारत निवडणूक आयोग, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीनं केंद्रीय संचार ब्युरो वर्धा आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय वर्धा यांच्यामार्फत जिल्ह्यातील चारही मतदारसंघांसाठी मतदान जनजागृती मल्टीमीडिया व्हॅनचा देखील शुभारंभ करण्यात आला. या माध्यमानं देखील जास्तीत जास्त लोकांनी मतदानाचा हक्क बजावावा असा संदेश देण्यात आला. या व्हॅनचा शुभारंभ राहुल कर्डिले यांच्या हस्ते झाला. त्यांनी मोठ्या संख्येनं मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं. मतदानाच्या दिवशी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून वर्धा जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रात ज्या शहरी आणि ग्रामीण भागातील गावांमध्ये बुधवारी अर्थात मतदानाच्या दिवशी बाजार भरवण्यात येतो, त्या ठिकाणी हा बाजार इतर सोयीच्या दिवशी भरवण्याचे आदेश देण्यात आले. यामुळे कायदा आणि सुव्यवस्था योग्य प्रकारे हाताळण्यात प्रशासनाला यश आलं. प्रवाशांची सुरक्षा आणि सुरक्षितता वाढवण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं 18 प्रमुख स्थानकांमध्ये फूट ओव्हर ब्रिजेसवर CCTV कॅमेरे बसवले. 24 तास देखरेख करण्याच्या उद्देशानं ही प्रक्रिया करण्यात आली. खापरी, बुटीबोरी, वर्धा, वरोरा, वणी, सेवाग्राम, धामणगाव, चंद्रपूर, बल्लारशाह, काटोल, घोराडोंगरी, आमला, मुलताई, बैतूल, परासिया, अजनी, नागपूर आणि पांढुर्णा या प्रमुख स्थानकांचा त्यात समावेश होता. यात प्रामुख्यानं वर्धा, सेवाग्राम या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र.